पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरातील सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडच्या दारूगोळा केंद्रालाही त्यांनी भेट दिली. निशस्त्र हवाई वाहनांसाठी नव्यानं बांधण्यात आलेल्या 1250 मीटर लांब आणि 25 मीटर रुंद हवाई पट्टीचं आणि लोइटरिंग युद्धसामुग्री आणि इतर मार्गदर्शित युद्धसामुग्रीची चाचणी घेण्यासाठी प्रत्यक्ष युद्धसामुग्री आणि वॉरहेड चाचणी सुविधेचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं. पंतप्रधानांच्या नागपूर भेटीचा नागरिकांना मोठा आनंद झाला होता. नागपूरचा दौरा.